LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
चिमठाणे गावातील रस्त्याच्या तक्रारीला यश, कामास सुरुवात. चिमठाणे गावातील रस्त्याच्या निकृष्ट दर्जाबाबतच्या तक्रारीनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली असून रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. गावातील बँक ऑफ इंडियापासून आंबेडकर चौक ते बुराई नदीच्या पुलापर्यंत रस्त्याचं काम सुरू झालंय. पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचणे, चिखलामुळे ये जा करणे कठीण होणे अशा समस्यांमुळे ग्रामस्थ त्रस्त होते. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनू फौजी यांनी बांधकाम विभाग तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री jaykumar Rawal यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा व लेखी तक्रारी केल्या होत्या. पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार बांधकाम विभागानं दखल घेत पाहणी करून काम सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार प्रत्यक्ष कामास सुरुवात झाल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. तसेच पालकमंत्री jaykumar Rawal व सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटील यांचे ग्रामस्थांनी आभार मानले आहेत. मुख्य संपादक भूषण पवार.